नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे परफेक्ट आंबोळी कशी बनवायची ते. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतलं आहे. अर्धा किलो हा रेशनिंगचा तांदूळ घेतला आहे मी निवडून छान असा. इथं उडदाची डाळ घेतली एक छोटा बाऊल भरून आणि थोडेसे मेथ्या लागतील आपल्याला. त्यासाठी आता आपण ह्या तांदूळ टाकूया पहिले पातेल्यात. हे सगळं मी आदल्या दिवशी दुपारचं भिजवून ठेवते आहे. उडदाची डाळ आणि थोडेसे धने, आपलं हे मेथ्या. मेथ्यांमुळं आपल्या आंबोळ्याला छान सुवास येतो मस्त. आता हे छान 5-6 पाण्याने आपण मस्त धुवून ठेवूया. असे मस्त आता 8 ते 10 पाण्याने मी हे तांदूळ आणि डाळ धुवून घेतले छान. आता ह्यात आपण पाणी टाकणार आहोत. हे मस्त आता पाणी टाकून आपण संध्याकाळी 7 वाजेपर्यंत भिजत टाकते. आता हे छान तांदूळ आणि डाळ आपले 5 तास मस्त भिजून देऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला वाटून दाखवते. तर परफेक्ट आता भिजलेलं आहे. 5 तास मी हे भिजवून घेतलेलं आहे छान असं. हे बघा, मेथ्या पण आपल्या छान फुगल्यात. आता आपण हे ह्यातलं पाणी वाया घालवायचं नाही, ह्याच पाण्यामध्ये आपण हे वाटून घेणार आहे, जे जे करून आपलं मिश्रण छान सकाळपर्यंत आंबून निघेल, कारण थंडीचे दिवस आहेत, आंबत नाही. आता हेच पाणी आपण वापरणार आहे जे तांदळात होतं तेच. अशा पद्धतीने बघा छान बारीक वाटून झाले मस्त आपलं पीठ, खूप बारीक असं एकदम स्मूथ असं पीठ झालेलं आहे आपलं. हो, एकदम छान वाटून झाले छान. आता आपण हे मस्त ह्या पातेल्यात काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सगळं पीठ आता तयार करून घेते. तर अशा पद्धतीने मी आंबोळीचं पीठ आपलं वाटून ठेवले छान. आता हे सकाळपर्यंत मस्त ह्याला आंबवून द्यायचं आणि नंतर आंबोळ्या बनवायच्या. बाकीची रेसिपी आता तुम्हाला मी सकाळी दाखवते.
नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त अशी आंबोळी आणि त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी. तर त्याचं साहित्य मी असे घेतलंय. काल हे बघा, इथं मी आपण पीठ भिजवलं होतं, काल दुपारी मी भिजवलं होतं. मस्त आता आपलं पीठ इथं आंबलेलं आहे आंबोळीचं मस्त. हो, खूप छान झालंय. थंडी असल्यामुळे थोडा वेळ लागलाय, पण छान आंबलंय. अशा प्रकारे आता आपलं पीठ छान आंबलेलं आहे. आता त्याच्यात टाकणारे आपण हे भिजवून पोहे घेतलेत. आपली आंबोळी मस्त मऊ आणि लुसलुशीत राहावी ह्यासाठी आपण थोडेसे पोहे ह्याच्यामध्ये वाटून मिक्सरमध्ये बारीक त्यात मिक्स करणार आहे. अशा प्रकारे मस्त हे पोहे मी वाटून घेतलेत. तो आपण ह्याच्या जागेवर शिळा भात असला तरी टाकू शकतो, पण मी पोहे भिजवून घेतलेत. त्यात आता हे भिजवलेले पोहे आहेत, हे टाकून देते. ह्याच्यामुळं काय होतं, आपली आंबोळी छान लुसलुशीत राहते, मऊ राहते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ ह्याच्यामध्ये, एकसारखं छान हलवून घ्यायचं. साधारण एक वाटी भरून पोहे मी भिजवून ह्याच्यात वाटून मस्त बारीक टाकलेत. हे बनवताना टाकणार आपण पोहे, हे दाखवलेच मी तुम्हाला. त्यात टाकते मीठ चवीनुसार. आणि वाटलं तर थोडासा इनो, नाही टाकला तरी चालेल, पण तुमच्या ह्याने बघा, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही तर नका टाकू. मस्त आता हे आपण हलवून घेऊया. पण इनो टाकल्यामुळे पीठ छान आपलं मस्त मऊसूत होतं, त्यामुळे इनो टाकावाच. जास्त घट्ट पीठ घ्यायचं नाही आपल्याला, मग आपल्याला आंबोळी व्यवस्थित तव्यावर टाकता येत नाही आणि फुगत पण नाही आपली. त्यासाठी असं मस्त पीठ खूप छान असं आहे बघा पीठ. आता पीठ तयार झालंय. 5 मिनिटं ह्याला मी असं सोडून दिलंय. आता आपण इथं बटाट्याची भाजीचे साहित्य घेतले ते दाखवते तुम्हाला मी. सगळ्यात आधी इथं मी 4 बटाटे घेतले चिरून. त्यासाठी लागणार आहे तेल, इथं मीठ, हळद, जिरं, कढीपत्ता, इथं बारीक चिरून कांदा, इथं मिरच्या, कोथिंबीर आणि आवडीप्रमाणे हिंग. इथे गॅस चालू केलाय, पॅन तापवायला ठेवले. पहिले आपण भाजी करून घेऊया. मस्त तेल टाकते, आपल्या आवडीनुसार टाका तेल कमी जास्त. टाकते जिरं, थोडासा हिंग टाकते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही मोहरी टाकू शकता, पण मी मोहरी टाकली नाहीये. टाका मिरच्या आणि कांदा. कांदा चांगला परतून द्यायचा आपल्याला. इकडे बटाटे मी बारीक चिरून घेतलेत असे मस्त फोडी करून.
आता छान आपला कांदा परतून झालेला आहे मस्त. थोडीशी हळद टाकते मी त्याच्यात. आणि आपण ह्यात चिरलेला मस्त उकडलेला बटाटा टाकून देणार आहे. चवीनुसार मीठ टाकते मी ह्याच्यामध्ये आणि कोथिंबीर. आता आंबोळी आपण भाजीबरोबर खाऊ शकतो, चटणीबरोबर खाऊ शकतो, सांबार पण करू शकतो, चहाबरोबर म्हटलं तरी आपण खाऊ शकतो. आता भाजी झालेली आहे आपली, गॅस बंद करते मी. आता आपली बटाट्याची भाजी झाली, झाकण टाकून ठेवते, गॅस बंद केला. पीठ छान आपलं मस्त एक जीव झालंय. इकडे मी तवा तापवायला ठेवलेला आहे, त्यावर घेऊ आपण थोडंसं तेल पसरून. नवीन तव्याचं आज उद्घाटन करते. खूप छान अशी आंबोळी टाकून घेऊया आपण ह्याच्यावर. वाटल्यास कडेने थोडंसं तेल सोडू शकतो आपण. आता ह्याला पलटी करून घेते. परत टाकूया पालथा करून. मस्त आपले फुगलेत. प्रॉब्लेम एक झालाय, थंडीमुळे जरा पीठ थोडं भिजण्यात माझ्या जरा थोडंसं हे झाले, आंबटपणा आला नाही त्याला, पण खूप छान झालेत बघा.
आता आपली आंबोळी झालेली आहे, काढून घेते तव्यामध्ये. अशा पद्धतीने मी सगळ्या आपल्या आंबोळ्या बनवून घेते. पद्धतीने आंबोळ्या मी सगळ्या बनवून घेतल्यात बघा, खूप छान झाल्यात. जरा थोडं थंडीमुळे नाही माझं पीठ थोडं आंबू शकलं, पण खूप मस्त झाल्यात हे बघा. एक दाखवते तुम्हाला. खूप जाड पण झाल्यात, छान झाल्यात. अशा पद्धतीने. मस्त तयार झाल्यात आपल्या आंबोळ्या. प्रकारे ही मस्त मी आंबोळीसोबत बटाट्याची भाजी केली मस्त अशी, आणि चटणी पण केली. मी मागच्या वेळेस जेव्हा इडलीची रेसिपी टाकली त्यात चटणी बनवली, त्याची लिंक तुम्हाला मी पाठवते. अशा प्रकारे ही आंबोळी, त्याच्याबरोबर मस्त ही बटाट्याची भाजी खूप छान असं बनवले आज नाश्त्याला. आज रविवार आहे. कोथिंबीर टाकते थोडीशी भाजीवर. अशा पद्धतीने आजचा हा नाश्ता माझा रविवारचा तयार झाला आहे. छान अशी एकदम स्पंजी स्पंजी झाली मस्त आपली आंबोळी. तुम्ही पण अशा पद्धतीने घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.